नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर सुनील सोनार, Sai Hospital, Nashik, Maharashtra. बरेचसे लोक विचारतात की सर, तुम्ही अ, गुड गुडघा जर दुखत असेल तर नॉनव्हेज बंद करायला का सांगता? मित्रांनो, जेव्हा हाड फ्रॅक्चर होतं तेव्हा नॉनव्हेज खूप छान, कारण त्याच्याने नवीन हाड तयार होण्यास मदत होते. परंतु आता इतके वर्ष ऑपरेशन करून आमच्या हे लक्षात आलेलं आहे की ज्या लोकांचा गुडघा घासला गेलेला आहे, खरबडीत झालेला आहे, तर सोडियम मोनोयुरेट हे नॉनव्हेजपासून निघणारे जे क्रिस्टल्स आहेत ते तिथं अडकतात आणि त्याला त्याच्याकरता ॲफिनिटी असते आणि तुमच्या वेदना वाढतात. बऱ्याच लोकांच्या नॉनव्हेज पूर्ण बंद केल्याने, म्हणजे एक चमचाही रस्सा नाही आणि एक तुकडाही सहा महिन्यात नाही किंवा वर्षात नाही, बंद केल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के वेदना कमी झाल्या आहेत. त्याच्याशिवाय ॲलोप्युरिनॉल नावाची ही जी गोळी आहे, ज्याच्याने सोडियम मोनोयुरेटचे क्रिस्टल्स तयार होत नाही, ती गोळीसुद्धा तुम्ही सुरू ठेवू शकता. आणि याच्याच बरोबर जर तुम्ही बारा किलो वजन कमी केलं, जिने चढणं बंद केलं, इंडियन टॉयलेट वापरणं बंद केलं, तर तुमचा फायदा पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत जाऊ शकतो.